संत गाडगे महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाजातील अंधश्रद्धा हटवली मनामनातून. अज्ञानाविरोधात प्रबोधन हाती खराटा घेऊन ग्रामस्वच्छतेचे महत्त्व दिले जनमानसांना पटवून. स्वच्छतेचे जनक, समाजसुधारक, अंधश्रद्धा निर्मूलन करणारे संत देवकी नंदन गोपालाच्या भजनात समाजोपयोगी बोल सांगे अनंत. दीनदुबळ्याच्या रूपातला देव पाहायला सांगणारे कर्मयोगी गाडगे बाबा हे माणुसकीला होते पूजणारे. दंग होऊन गावोगावी फिरले, केर काढला परिसरातील, त्याहून अधिक प्रमाणातील केली स्वच्छता अंधश्रद्धाळू डोक्यातील, स्वच्छता अंधश्रद्धाळू डोक्यातील. गाडगेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.